क्षणक्षणाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थी किंवा परमार्थाची. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारे, तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारे, नका डोळे दुरे भरुणे राहू. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. विठाला विठाला. पुंडलिक वरदा श्री ज्ञानेश्वर पंढरीनाथ भगवान ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम महाराज महाराज. महायोगपीठे तटे भीमरत्याम वरम पुंडरीकाय दातु मुनींद्रैः. समागत्य तिष्ठन्तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम.
पांडुरंग
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका जयांची केली स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण तेची वंदो श्री चरण श्री गुरुंचे तेची नमस्कार. आता कलावज्ञेचे उदरार्थावतारम कलंकं तेजदिकामोदिवक्त्रम खलानिशबाधा पनोदार दक्षम समाधिस्थ मृत्युमुखे.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. क्षण क्षणाची करावा विचार तरावया पार भव सिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरिता निवडलेला अभंग महान भगवत भक्त संत सम्राट विश्ववंद्य महाराष्ट्र भूषण जगदवंद्य जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा महत्वाचा उत्कृष्ट उपदेशपर प्रकरणातील अभंग सेवेकरिता निवडलेला आहे. विडाला अभंग जगदवंद्य जगद्गुरु श्री संत तुकोबाराय यांचा असून अभंगातील प्रतिपाद्य विषय असा आहे. महाराज म्हणतात, ज्यांना ज्यांना मृत्यू लोकामध्ये मनुष्य जीवन प्राप्त झालंय त्यांना त्यांना तुकोबारायांचा उपदेश आहे की तुम्हाला मनुष्य जीवन प्राप्त झालंय तर तुम्ही हा विचार करा की तरावया पार भवसिंधू, या बहुरूपी संसार सागरातून तरून जाण्यासाठी कुठला उपाय, त्याचा विचार या अभंगामध्ये महाराज करतायत. विठाला अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा, या ठिकाणी ज्या निमित्ताने कार्यक्रम आहे तो आपणा सर्वांना ज्ञात आहे. कैलासवासी सौ कुसुम बबनराव पवळ यांचं हे वर्षश्राद्ध किंबहुना प्रथम पुण्यस्मरण या निमित्तानं हा कार्यक्रमाचा योग या ठिकाणी आला. ज्यांच्यामुळं हा कार्यक्रमाचा योग आला ते आमचे परमार्थप्रेमी परमादरणीय श्री पंढरी शेठ पवार यांच्यामुळे या ठिकाणी कार्यक्रमाचा योग आला. ज्यांच्या मातोश्री आहेत ते डॉक्टर साहेब शिवाजीराव पवळ त्यांची आणि आमच्या पंढरी शेठची मैत्री आणि त्यांच्यामुळं हा कार्यक्रमाचा योग या ठिकाणी आला. या ठिकाणी गुणीजनवर्ग, टाळकरी, माळकरी, विनेकरी, कार्यकरी सगळ्यांच्या निमित्ताने हा कार्यक्रमाचा योग आपणा सर्व ग्रामस्थ मंडळी, पै पाहुणे, पाहुणे रावळे या ठिकाणी उपस्थित झाले. तसा जवळजवळ एक तास संपलाय, एक तास राहिलाय. एक तासामध्ये जेवढं जमल तेवढा कार्यक्रमाचा भाग पाहू. कैलासवासी कुसुम बबनराव पवळ ह्या जाऊन आपल्याला जवळजवळ एक वर्ष झालंय आणि एक वर्षाचा हा कालावधी जाऊन आज त्यांच्या ऋणानुबंधनातून मुक्त होण्यासाठी हा एक प्रकारचा कार्यक्रम, किंबहुना आतापर्यंत ज्या निघून गेल्या त्या कैलासवासी कुसुम पवळ त्या आता इथून पुढे वैकुंठवासी झाल्या पाहिजे, त्या निमित्ताने हा कार्यक्रम आहे. विठाला विठाला. अभंग जगदवंदे जगद्गुरु श्री संत तुकोबाराय यांचा अत्यंत गोड आहे, महत्वाचा आहे. या अभंगामध्ये जगदवंदे जगद्गुरु श्री संत तुकोबाराय उपदेश करतायत. उपदेश करत असताना उपदेशकाला जो उपदेश करतात तो अत्यंत महत्वाचा आहे. उपदेश करत असताना असा उपदेश करतायत की ज्यांना ज्यांना मृत्यू लोकामध्ये मनुष्य जीवन प्राप्त झालंय त्यांना त्यांना तुकोबाराय उपदेश करतात की विचार करा. महत्वाचा विषय, दोन तीन मुद्दे तुमच्या पुढे मी आणून ठेवतो.
स्वेच्छा प्रारब्ध, अनिच्छा प्रारब्ध आणि परेच्छा प्रारब्ध. स्वेच्छा प्रारब्धामध्ये कोण मोडतं, अनिच्छा प्रारब्धामध्ये कोण मोडतं आणि परेच्छा प्रारब्धामध्ये कोण मोडतं. सोप्या भाषेत बोलायचं ठरलं, यावंच लागतं, आणावं लागतं आणि येत असतात. यावंच लागतं ते कुणाला, येत असतात ते कोण आणि आणावं लागतं ते कुणाला, असे दोन तीन प्रकारचे मुद्दे आहेत. तुमच्या आमच्या बाबतीमध्ये, संतांच्या बाबतीमध्ये आणि परमात्म्याच्या बाबतीमध्ये वेगळं आहे. भगवान परमात्मा हा परेच्छा प्रारब्धामध्ये मोडतो, तुम्ही आम्ही अनिच्छा प्रारब्धामध्ये मोडतो आणि संत महात्मे स्वेच्छा प्रारब्धामध्ये मोडतात. वाटेल त्यावेळेस येतात, वाटेल तोपर्यंत राहतात आणि वाटेल त्या दिवशी निघून जातात. या संतांच्या बाबतीमध्ये. देवाच्या बाबतीमध्ये तसं नाही. भगवान परमात्म्याला इथं आणलं जातं आणि याला रूपा बळी करुणी खडे आला नावा रूपा तुका म्हणे झाला सोपा.
करुणे खडे तुका
भगवान परमात्म्याला या ठिकाणी आणलं जातं म्हणजे तो परेच्छा प्रारब्धामध्ये, पण तुम्ही आम्ही अनिच्छा प्रारब्धामध्ये. वाटेल त्यावेळेस येतात, वाटेल तोपर्यंत राहतात आणि वाटेल त्या दिवशी निघून जातात. त्यांना संत म्हणतात. महाराज म्हणतात, येतो जातो आम्ही देवाच्या सांगात, तुका म्हणे गात देवनाम. देवनाम गात गात संत महात्मे येतात, देवनाम गात गात संत महात्मे राहतात आणि आपलं कार्य संपलं की वाटेल त्यावेळेस संत महात्मे निघून जातात. विठाला. संतांच्या चरित्राचा थोडासा भाग पाहायचा ठरला. वाटेल त्यावेळेस संत येतात, वाटेल तोपर्यंत राहतात आणि वाटेल त्या दिवशी स्वयं निघून जातात. जगदवंद्य जगद्गुरु श्री संत तुकोबाराय इथं आले, 42 वर्षे थांबले. 42 वर्षे थांबल्यानंतर तुकोबारायांना असं वाटलं की आपलं कार्य संपलंय, आपलं कार्य संपलंय, आपल्याला इहलोकीची यात्रा संपून परलोकामध्ये जायचंय. आणि बाबा गंमत अशी आहे, शहाणे माणसं जास्त दिवस राहत कळतंय ना तुम्हाला?
नाही,
शहाणे माणसं जास्त दिवस राहत आणि काम झालं तरी हालतच नाही, त्यांना शहाणं कोणी म्हणत नाही.
नाही.
जगद्गुरु तुकोबारायांना असं वाटलं आपलं कार्य संपलंय, इहलोकीची यात्रा संपून आपल्याला परलोकामध्ये जायचंय. भगवान परमात्म्याची वाट तुकोबाराय पाहू लागले आणि त्याला सुद्धा इतिहास आहे बरं का महाराज. काय इतिहास? जगद्गुरु तुकोबाराय भगवान परमात्मा येण्याची वाट पाहतात, म्हणजे वैकुंठाला घेऊन जाण्याची वाट पाहतात, त्याला इतिहास आहे. काय इतिहास आहे का? जगद्गुरु तुकोबाराय एकदा वैकुंठ धामात होते, आत्मस्थितीत होते, निजस्थितीत असताना जगद्गुरु तुकोबारायकडे भगवान परमात्मा आला.
परमात्मा आल्याच्या नंतर तुकोबारायांना सांगितलं की तुकोबाराय एक काम करा, वैकुंठातून मृत्यू लोकामध्ये जा, कलीचा संचार जिकडे तिकडे झालाय, अधर्म वृत्तीने लोक जिकडे तिकडे वागायला लागलेत, एक काम करा, लोकांना तुम्ही तिथं जाऊन सतपथगामी बनवा. लोकांना माळेचं महत्व सांगा, गंधाचं महत्व सांगा, एकादशीचं महत्व सांगा, मातृपितृ देवतेचं महत्व सांगा, वारीचं महत्व सांगा, तुम्ही तिथं जा आणि लोकांना सतपथगामी बनवा. जगद्गुरु तुकोबाराय पंढरीश परमात्म्याला, भगवान परमात्म्याला म्हटले की देवा सगळं काम करायचं सांग, पण माणसाला असं वागा असं सांगायचं नको सांगू, कारण माणसं बेटी असे बिलिंदर आहेत, बापाचं ऐकत नाही तर कीर्तनकार कुठून आणला. सगळं काम सांग पण एवढं मात्र सांगू नको. जगद्गुरु तुकोबाराकडे भगवान परमात्म्याने हट्ट धरला, तुकोबाराय तुम्हाला वैकुंठातून मृत्यू लोकांमध्ये जावं लागतं. तुकोबाराय म्हटले देवा माझं तोंड लोकांना दाखवावं आणि लोकांचे तोंड मी पाहावं, अजिबात इच्छा नाही. 42 वर्ष थांबलो, अजिबात इच्छा नाही. तुकोबारायांचं शेवटी नाविलाज झाला, भगवान परमात्म्याने हट्ट धरला, नाविलाज झाला. नाविलाज झाल्याच्या नंतर तुकोबाराय म्हटले देवा ऐकून ठेव, तू म्हणतोय म्हणून मी जातोय, मला जाण्याची इच्छा अजिबात नाही, तू म्हणतोय म्हणून मी जातोय, पण एक लक्षात ठेव, तू म्हणशील जसे लोक जातात तसे जा आणि जसे चौघाच्या खांद्यावरती येतात तसे या, जमणार नाही, स्वतः तुला न्यायला यावं लागेल, बोल तर मी वैकुंठातून मृत्यू लोकांमध्ये जातो. तुकोबारायचा परमात्म्याचा करार ठरला मला. करार ठरल्याच्या नंतर तुकोबाराय इथं आले, 42 वर्ष तुकोबाराय थांबले, आपलं कार्य संपलं आणि कार्य संपल्यानंतर तुकोबाराय वैकुंठाला जाण्याची इच्छा करतायत, भगवान परमात्म्याची वाट पाहतायत. तेवढ्यामध्ये महाराज सनकादिक संतांची गाठ झाली. सनकादिक संतांनी विचारलं का तुम्ही सनकादिक संत का? म्हटले हो. वैकुंठात चाललात का? म्हटले हो. एक काम करा, माझा एवढा निरोप परमात्म्याला जाऊ
एवढा कर उपकार,
एवढा का
एवढा कर उपकार,
एवढा करा उपकार सांगा देवा नमस्कार. तुम्ही सनकादिक संत मनविता कृपावंत, एवढा करा उपकार सांगा देवा नमस्कार. माझा एवढा निरोप परमात्म्याला जाऊन सांगितला तर भगवान परमात्मा तुमची उपेक्षा करणार नाही, ही माझी श्रद्धा आहे. तुका म्हणे मज आठवा मूळ लवकरे पाठवा. आणि महाराज जसे सनकादिक संत गेले तसा भगवान परमात्म्याची वाट तुकोबाराय पाहू लागले. आणि परमात्म्याची तुकोबाराय वाट पाहू लागल्याच्या नंतर एक दिवस असं शुभ चिन्ह दिसून आलं. महाराज म्हणतात, पिवळा पितांबर
पितांबर कैसा
मला सांगायचे कशासाठी, मी याचा देव समजा. मला सांगायचे कशासाठी, वाटेल त्यावेळेस संत येतात, वाटेल तोपर्यंत राहतात आणि वाटेल त्या दिवशी निघून जातात. याला स्वेच्छा प्रारब्ध. ज्ञानोबरायांच्या भाषेमध्ये बघा ना महाराज, ज्ञानोबरायांच्या बाबतीत बोलायचं ठरलं. ज्ञानोबाराय 16 वर्षाचे असताना प्रथम दर्शनी काळ नेण्यासाठी आला. नीट आहे का बरं? काळ नेण्यासाठी आल्याच्या नंतर महाराज निवृत्तीनाथ दादाने विचारलं, काय रे कोण? म्हटला यम. कोणासाठी? म्हटला ज्ञानोबरायांसाठी. जा त्यांचं काम आटोपलं नाही म्हणून दोन बोट वरती केले. दोन बोटाचा संकेत 2 वर्षे यमाने धरला, गेला 2 वर्ष थांबून पुन्हा आला. पुन्हा आल्याच्या नंतर सोपान काकाने विचारलं, काय रे बाबा कोण? म्हटला यम. कुणासाठी? ज्ञानोबा. पुन्हा दोन बोट वरती केले, दोन बोटाचा संकेत 2 वर्ष धरला, गेला 2 वर्ष थांबून पुन्हा आला. पुन्हा मुक्ताबाईच्या तावडी सापडला, पुन्हा दोन बोट वरती केले, गेला 2 वर्ष थांबून पुन्हा आला. पुन्हा आल्याच्या नंतर पुन्हा मुक्ताबाईच्या तावडीमध्ये सापडला. मुक्ताबाई म्हटलं, काय रे कोण? म्हटला यम. कुणासाठी? म्हटले ज्ञानोबरायांसाठी. मुक्ताबाई चिडल्या. मुक्ताबाई चिडल्यानंतर मुक्ताबाई म्हटल्या, का रे मूर्खा, लाज नाही वाटत? अरे 17 बाऱ्या चक्रा मारतो, अरे कुत्र्याला हाड म्हटलं तर कुत्रा हाडूक टाकून पळून जातो, तू 17 बाऱ्या चक्रा मारतो, लाज नाही वाटत? यमाने सांगितलं, मुक्ताबाई काय चुकलंय माझ्याकडून? निवृत्तीनाथ दादा, सोपान काका आणि स्वतः तुम्ही प्रत्येकाने दोन दोन बोट वरती केले, दोन दोन बोटाचा संकेत 2-2 वर्ष धरून 6 वर्ष थांबून आलोय, काय चुकलंय माझ्याकडून? मुक्ताबाई म्हटली, मूर्खा, अरे संतांचे शब्द तुला कळणार नाही. अरे संतांचे दोन बोट म्हणजे 2च वर्ष यातला मतितार्थ नाहीये. अरे संतांचे दोन बोट म्हणजे जोपर्यंत या भूतलावरती चंद्र 1 आणि सूर्य 2 जोपर्यंत आहे तोपर्यंत ज्ञानोबरायांची कीर्ती अजरामर आहे. आज सुद्धा महाराज लाख लाख भाविकांची श्रद्धा काय आहे? समाधी संजीवन हरी पाठ
संजीवन हरिपाठ, समाधी संजीवन हरिपाठ.
हो, ज्ञानोबरायांची समाधी, निवृत्तीनाथ दादांची समाधी, सोपान काकाची समाधी म्हणजे मेलेल्या गोसाव्याच्या प्रेतावरती बांधलेलं थडग म्हणजे ज्ञानोबरायांची समाधी नाही महाराज. ज्ञानोबरायांची समाधी महाराज म्हणतात ज्ञानदेवी घेतले दान बाबा बाळ छंदो, ध्यान बाबा बाळ छंदो, समाधी बैसला निर्वाण बाबा बाळ छंदो. कीर्तन करीतो बाबा बाळ छंदो. महाराज म्हणतात वाटेल त्यावेळेस संत येतात, वाटेल तोपर्यंत राहतात, वाटेल त्या दिवशी निघून जातात. हे संतांच्या बाबतीत. देवाच्या बाबतीत तसं नाही. परमात्म्याला इथं आणलं जातं, संत सांगतात तोपर्यंत राहावं लागतं. पण बाबा तुमच्या आमच्या बाबतीत कसं आहे, इच्छा नसली तरी यावंच लागतं, इच्छा नसली तरी राहावंच लागतं, आणि इच्छा नसली तरी
यावंच लागतं, जावंच लागतं.
समजा आता तुम्ही इथं आलात, मृत्यू लोकामध्ये जन्माला आले, आल्याच्या नंतर सगळ्या संसाराचा तुम्ही थाटमाट मांडला, बायको मुलं घर दार शेती वाडी बा भाऊ बहीण अमक दमक तमक, या संसाराचा थाटमाट मांडला आणि या भोगामध्ये तुम्ही इतके रमला, इतके रमला, इतके रमला, तुम्ही तुम्हालाच विसरलात. कोहम कथमिदम जातम, किंवा महाराज म्हणतात आलाची कोटोनिया ओ जासी कवने रे ठाया. आता तुम्ही या भोगामध्ये इथं आलात, इथं रमलात, आता सगळ्यांना मला असा जटिल प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला इथून जाण्याची इच्छा आहे का? गेले का काय? नाही नाही, तुम्हाला इथून जाण्याची इच्छा आहे का? इथून म्हणजे कीर्तनातून घरी नाही, गोइंग टू यमपुरी. महाराज आबाल सुबोध लहान छोटे मोठे सगळ्यांना विचारा, कुणाला जाण्याची इच्छा आहे का? कुणाला असं वाटतंय का अटॅक इथंच यावा लक्ष? कुणालाच इच्छा नाही. पण गंमत अशी आहे महाराज, इथं कुणाला राहता येतंय का, ये बात आहे. महाराज म्हणतात सब चला चली का है मेला, कोई चला गया कोई जा रहा वे कोई जावे, लेकिन भाई सब चला चली का है मेला. हा बाजारच मरक्याचा आहे, जो देह घेऊन इथं आला
येथे नाही आले अवतार, गेले ते पामर जीव किती.
तौरो नाही आले अवतार, एर ते पामर. एर म्हणजे महाराज प्रभू रामचंद्राधिकांना कृष्णाधिकांना सुद्धा इथं राहता आलं नाही तर तुमचं आमचं काय महाराज. म्हणजे अनेकांना इथं राहता आलं नाही, कारण मृत्यूलोकी या ठिकाणी फक्त एकच आहे, इथं आल्यानंतर मरण.
क्या बात.
आता नीट आहे का, इथं आल्यानंतर जर मरण आहे तर ते मरण जर सुखाचं व्हायचं असेल तर त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे. कारण गंमत अशी आहे महाराज, मनुष्य जीवन हे दिलंय कशासाठी आणि त्याचा वापर आपला होतोय कुठं. मनुष्य जीवन महाराज गंमत अशी आहे, इतरत्र जीवांमध्ये नाही, म्हणजे मनुष्य जीवामध्ये नाही एवढे चांगले चांगले गुण इतर जीवामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. नाही कळलं? नाही कळलं तुम्हाला? माणसामध्ये नाही एवढे चांगले चांगले गुण आपल्याला जनावरांमध्ये पाहायला मिळतात, तरी सुद्धा माणसाचंच जीवन श्रेष्ठ का? याला नेमकं कारण काय? नाही कळलं? ऐका, मांजर आहे का नाही? मांजर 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 मांजर. अहो महाराज, नवरा बायकोचं लग्न झालं, 20-25 वर्ष लग्नाला झाले. लग्नाला झाल्याच्या नंतर महाराज आता ते चुलीवरती, आता चुली गेल्या जवळजवळ, कारण माणसं गॅसवरती आले. <laughs> गॅसवरती आपलं दूध ठेवलं, पण महाराज तापल्यानंतर तिने पातेल्यावरती काय म्हणतात ते झाकण वगैरे ठेवायचं, ताट वगैरे ठेवायचं, तिला लक्षात राहिलं नाही. नवरा बायको आपल्या गप्पा मारीत बसले, तेवढ्यामध्ये मांजर कधी येतंय दूध पियतंय कळतही नाही. मांजर कधी येतंय दूध पितंय कळत नाही. नवऱ्या जवळ गेली, नवऱ्याला म्हटली, एक काम करा, त्या मांजराचं वाटोळं करा, अजिबात मांजर घरात दिसता कामा नये, मांजराचं वाटोळं झालंच पाहिजे, मांजर घरात दिसता कामा नये. महाराज बायकोला राग आल्याच्या नंतर नवऱ्याला असं वाटलं की बायकोला त्रास देतंय, बायकोला त्रास देतय, मांजर त्रास देतय. अरे 20 वर्ष झाले लग्नाला, मी कधी एका शब्दाने बोललो नाही, मांजर बायकोला त्रास देतय. त्याने काय केलं, एक गोणी घेतली, त्याच्यामध्ये मांजर टाकलं, गोणीचं तोंड बांधलं, डायरेक्ट मोटरसायकलीवरती महाराज ती गोणी अशी कॅरेजला अडकवली, टांग मारली, गाडी स्टार्ट केली, डायरेक्ट इथून निघाला, डायरेक्ट तिकडे जामखेडला नेऊन मांजर सोडलं. सोडल्याच्या नंतर महाराज आता तुम्हाला सांगतो, मांजर सोडल्यानंतर तो घरी आला. घरी आल्याच्या नंतर बायकोला सांगितलं टेन्शन घेऊ नको, मांजर सोडून दिलं, मांजराचं वाटोळं केलं, मांजर आता घरी येणार नाही, तुझी मांजराची गाठ होणार नाही. घरी आला, घरी आल्याच्या नंतर सायकल म्हणजे मोटरसायकल लावली, घरामध्ये गेला, बायकोने एक तांब्याभर पाणी आणलं, पिला न पिला तूच.
एक घोट पेत नाही तर महाराज मांजर दारामध्ये हजर. पाहता काय तोंडाकड, मांजर मांजर दारामध्ये हजर. मालकाला म्हणतोय मालक म्याव, मालक.
म्याव.
आता नीट आहे का माझा दृष्टांत संपला. मांजराला रिटर्न येण्याचा पत्ता मालकाने दिलाय का?
नाही.
हा, अहो महाराज, आपण माणसासारखे माणसं, आपण खेडेगावातले, आपला एखादा पाहुणा मुंबई पुण्याला जर असला, त्याने जर पत्ता दिला तर 17 बाऱ्या फोन करतो, गाडीमध्ये बसतो, एसटीत बसून 17 बाऱ्या फोन करतो, चिठ्ठी दिलेली असली ती वाचतो, पत्ता दिलेला असला ते वाचतो, तिथं जातो दुसऱ्याच्याच घरावरची बेल दाबतो, टिंग टॉंग टिंग टॉंग टिंग टॉंग. बाई घरातून आली, त्यांनी विचारलं कोण, हा म्हटलं हे रॉंग नंबर. माणसासारखे माणसं महाराज तिथं गेल्यानंतर रॉंग नंबर लागतो, पण मांजराला तुम्ही कुठेही सोडा, बिनचूक पद्धतीने सोडणाऱ्याच्या घरी हजर होतं. सांगा महाराज, मांजरामध्ये तो गुण नाही का? असे किती सांगू. बैल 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 महाराज, गाईचं वासरू बघा तुम्ही महाराज, किती गाया असू द्या, किती गाया असू द्या, 1000 गायामध्ये महाराज त्या वासराला सोडा, पण गाईचं वासरू एकमेव असं आहे की ते त्याच्या आईलाच जाऊन पित. म्हशीच्या टोनग्याचं नाही बोलत मी, मला सांगायचंय काय, माणसांमध्ये नाही एवढे चांगले चांगले गुण महाराज त्यांच्यामध्ये पाहायला मिळतात, तरी सुद्धा माणसाचं जीवन श्रेष्ठ का? कारण त्याचं एकमेव कारण आहे, इतरत्र जीवाला ज्ञान नाही, फक्त माणसालाच फक्त ज्ञान आहे, ते फक्त मृत्यूलोकामधून उद्धरून जाण्याचं, जीवन उद्धार करण्यासाठी ते ज्ञान आहे. मग मृत्यूलोकामध्ये आल्याच्या नंतर आपण काय केलं पाहिजे? गंमत अशी, वाईट कर्म करण्या जीवाला तोच त्रास, चांगलं कर्म करण्या जीवाला तोच त्रास. मग दोन्हीकडे जर त्रास एकच असेल तर चांगलं करावं का वाईट? आमच्याकडे 2-2 वर्षाचे लेकर बोलते, तुम्ही एवढाले झाले तरी बोलत नाहीत. वाईट कर्म करण्या जीवाला तोच त्रास, चांगलं कर्म करण्या जीवाला तोच त्रास. मग दोन्हीकडे जर त्रास एकच असेल तर चांगलं करावं का वाईट?
चांगलं.
ज्ञानोबाराय वर्णन करतात, अगा उजवाता चालावे ना तरी पायाची शिनवावे, ना अडरानाने धावावे तरी तिची. समजा इथून तुम्हाला अरणगावला जायचं, डांबरी रोडने गेलं तरी पाय दुखतातच, मजून शेता शेताने आडरानाने बांधा बांधाने गेलं तरी पाय दुखतातच. मग दोन्हीकडे जर पाय दुखतच असेल तर डांबरी रोडने जावं का आडरानाने? तसं वाईट कर्म करण्या जीवाला तोच त्रास, चांगलं कर्म करण्या जीवाला तोच त्रास. मग दोन्हीकडे जर त्रास एकच असेल तर चांगलं करावं का वाईट? हिच्या पुढच्या मध्ये माऊली वर्णन करतात, आकुळ श्री दांड्याच्या घाई पर घर जरी निघाल्या साई तरी का सुपती ते वाई सांडेल की. आमची माता भगिनी, तिचा मालक रोज पिऊन आला, इकडचे नसतील पीत, रोज पिऊन आला की सारखं मारायचा, नियमानच मारायचा. तिने ठरवलं याचा मार रोज खाऊन नांदण्यापेक्षा दुसरा केलेला बरा. म्हणून त्या माराच्या भीतीने तिने दुसरा केला. पण महाराज ज्या दिवशी दुसरा केला त्याच दिवशी मार सुरू झाला. मग पहिल्याला सोडणं गुन्हा झाला की नाही? त्याला हसू नका, आपलंही तसंच आहे, सेम क्वालिटी नो डिफरन्स. अहो राजा रावणाने मारीच मामा सांगितले की मामा तुम्ही प्रभू रामचंद्राकडे हरणाच्या वेशात जा, प्रभू रामचंद्र तुमच्या पाठीमाग लागलं की मी सीतेला घेऊन येईन. मामाने सांगितलं रावणा, ज्यावेळेस प्रभू रामचंद्र हे लहान होते त्यावेळेस एकाच बाणाच्या पिसाऱ्यामध्ये त्यांनी समुद्राला लावलं होतं. आता ते मोठे झाले असतील, मला जीव मारल्याशिवाय राहणार नाही, मी काही तिकडे जात नाही. रावणाने सांगितलं मामा जर तुम्ही गेले तर तुम्हाला अर्ध राज्य बक्षीस देईल. मामाने सांगितलं तू देशील पण मी परत आलो तर. अरे मी परत येत नाही, तुझं अर्ध राज्य मला मिळत नाही. अहो म्हातारा त्रासलं ताकाला लाडू घातले लोकाला, म्हाताऱ्याला काय उपयोग. तसं मारीच मामा सांगितलं मी मरतोय तिकडं आणि तुझं अर्ध राज्य काय पूर्ण राज्य. सांगितलं मामा जर तुम्ही गेले नाही तर एकाच बाणाच्या पिसाऱ्यामध्ये शिर उडवीन. तो सावधच झाला. तिकडं जातोय तर राम मारतोय, इथं थांबतोय तर रावण मारतोय. मग रावणाच्या हाताने मरून नरकाला जाण्यापेक्षा रामाच्या हाताने मरून उद्धार तरी का करून घेऊ नये. तसं वाईट कर्म करून अधोगतीला जाण्यापेक्षा तरी.